आज आम्ही देवळाली नगरपालिकेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक आठ आणि सातमधील हा रस्ता आहे, ताहाराबाद चौकामधील. तर सकाळी आम्ही दहा वाजता इथं व्हिडिओ बनवला. प्रशासनाचे अधिकारी, एन एच आयचे अधिकारी, जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे स्वामी साहेबांना फोन केला होता. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टरला फोन केला, तर त्याची दखल घेऊन तात्काळ त्यांनी दोन तासामध्ये रस्त्याचं काम करून दिलेलं आहे तात्पुरत्या स्वरूपाचं. आता याच्यावर ते डांबर टाकणारच आहे. त्याच्यामध्ये आमचे मित्र आशिष संसारे यांनी LOKNAYAK NEWS चॅनलला बातमी लावल्यानंतर त्याचा इफेक्ट होऊन एक ते दोन एक ते दीड तासामध्ये तिथं यंत्रणा येऊन हे काम करून त्यांनी नागरिकांना इथं व्यवस्था करून दिलेली आहे, रस्त्याची व्यवस्थित रस्ता करून दिलेला आहे. परंतु आमची ही मागणी राहील, नगर मनमाड हायवे ते चिंचवेऱ्यापर्यंत जे जे खड्डे पडलेले आहेत ते कंपनीना डांबरीकरण करून बुजून देण्यात यावे आणि ते जर तात्काळ बुजून नाही दिले तर पुन्हा आम्हाला आंदोलन करावं लागेल. याची दखल प्रशासनाने घ्यावी. आणि तुमचेही धन्यवाद, तुम्ही तात्काळ एक तासामध्ये हे रस्ता दुरुस्त करून दिला, त्याबद्दल धन्यवाद.